लग्न ही खूप सुंदर गोष्ट आहे आणि ही सुंदर आठवण जर अशीच आयुष्यामध्ये चांगली राहावी असं वाटत असेल तर ती वास्तू सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. तर या वास्तूमध्ये, या रिसॉर्टमध्ये येऊन लग्न केल्यानंतर कशा पद्धतीने इथला अनुभव, सोनाली कुलकर्णी आहेत यांचा अनुभव आपण ऐकूयात.
नमस्कार, अ, मी सोनाली कुलकर्णी. आम्ही काल इथे वेंकटेशपुरम या रिसॉर्टला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आम्ही माझ्या फॅमिली सहित इथे आलेलो आहे. अ, हे रिसॉर्ट जे आहे ते पानशेतच्या जवळ पाच किलोमीटर अलीकडे आहे. इथे रुळेगाव म्हणून आहे, त्याच्या अगदी जस्ट जवळ आहे. सगळ्यात महत्वाचा ह्याचा प्लस पॉईंट सांगायचा म्हणजे हे अगदीच रोड लगत आहे, म्हणजे तुम्हाला कुठे रस्ते खाच खळगे कुठेही जायची गरज नाही. रोडच्या अगदी बाजूला गुगल मॅपवर इझिली सापडण्यासारखं आहे. हा त्याचा सगळ्यात पहिला प्लस पॉईंट आहे. आणि जरी एवढ्या रोडच्या जवळ असलं तरी तुम्हाला एकाही गाडीचा आवाज येत नाही, इतकी छान आतमध्ये शांतता आहे. दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकता की खूप सुंदर निसर्ग आहे. अगदीच मागे म्हणजे जस्ट बाजूला नदी वाहते एक छानशी, त्याच्या बाजूला एक छान महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. आणि हा जो व्ह्यू आहे हा फार क्वचित तुम्हाला पाहायला मिळेल असा व्ह्यू की ह्या सगळ्या गोष्टी एकत्र असलेल्या. आणि हे जरी सगळं असलं तरी ह्याच्या बाजूला इथे तुम्हाला छान एन्जॉय करण्यासाठी स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, बाकी सगळ्या फॅसिलिटीज आहेत. हे सगळं एकत्र म्हणजे हा खरंच दुग्ध शर्करा योग आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथली जेवणाची क्वालिटी खरंच खूप छान आहे. जो स्टाफ आहे तो तो खूप जास्त कोऑपरेटिव्ह आहे. म्हणजे आम्हाला काल खरं तर हे सुरू होऊन मला वाटतं जस्ट एक महिना पण झालेला नाही, हा दुसरा किंवा तिसराच विकेंड असेल त्यांचा, तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीने खूप चांगल्या गोष्टी मॅनेज केल्या. तुम्ही बघू शकता मी माझ्या सासूबाईंसोबत आलेली आहे. त्या सिनियर सिटीजन आहेत, परंतु तरी सुद्धा त्यांची कुठेही इथे गैरसोय झाली नाही. ही एक गोष्ट मला खूप चांगली वाटली. सो तुम्ही अवश्य या रिसॉर्टला भेट द्या आणि नक्कीच तुम्ही पण एन्जॉय कराल इथला पाऊस, इथला व्ह्यू आणि सगळंच काही.
तर कुलकर्णी आणि त्यांच्या कुटुंबाचा हे खूप छान अनुभव आपण ऐकला. खरं.